सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अनेक जण कुत्रा, मांजर पाळतात आणि कुत्र्याचे व्हिडिओ आवडीने शेअर करतात. सोशल मीडियावर प्राण्यांच्या व्हिडिओवर लोक भरपूर लाईक्स आणि कमेंटही करतात. अनेकांना प्राण्यांबरोबरचे व्हिडिओ आवडतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक हत्ती त्याच्या आजारी वृद्ध केअरटेकरला भेटायला हॉस्पिटलमध्ये आल्याचं दिसतंय. व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असं म्हणतात, प्राण्यांवर तुम्ही जेवढे प्रेम कराल त्यापेक्षा दुप्पट प्रेम प्राणी तुमच्यावर करतात. तुम्ही आजवर कुत्रा मांजरीचे माणसावरील प्रेम दाखवणारे व्हिडिओ अनेकदा पाहिले असेल, पण या व्हिडिओमध्ये चक्क हत्ती त्याच्या केअरटेकरला भेटायला आलाय. व्हिडिओ पाहून कोणीही थक्क होईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक हत्ती दिसेल. हा हत्ती एका हॉस्पिटलमध्ये आलेला दिसतोय. तो चालत चालत त्याच्या केअरटेकरच्या बेडजवळ येतो. केअरटेकरच्या अंगाला त्याच्या सोंडेने स्पर्श करतो. त्यानंतर पुढे व्हिडिओत दिसतं की हत्ती खाली बसतो. तेव्हा एक महिला हत्तीची सोंड धरते आणि केअरटेकरच्या हातावर ठेवते. व्हिडिओ पाहून तुम्हीही भावुक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. Rohit_45 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, मुके प्राणी कधीही तुमचा विश्वासघात करणार नाहीत. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, प्राणी माणसापेक्षा जास्त प्रामाणिक असतात. तर एका युजरने लिहिले, माणसापेक्षा प्राणी बरे. आणखी एका युजरने लिहिले, आजवरची सर्वात सुंदर रील. अनेक युजर्सनी हार्टचे इमोजी शेअर केले.